Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या रायगड जिल्हा पक्ष प्रवक्ता तथा पनवेल जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट मोहन गायकवाड आयोजित नवनिर्वाचित पनवेल शहर जिल्हा अध्यक्षपदी निलेश सोनावणे व रायगड जिल्हा कार्याध्यक्षपदी अमोल इंगोले यांची निवड झाल्याबद्दल पक्षाचे राष्ट्रीय सचिव सुरेश बार्शीग यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे, मावळ लोकसभा उपाध्यक्ष चिंतामण सोनावणे, ज्येष्ठ नेते भीमसेन जाधव, भीमसेन खा खांदा कॉलनी या शहराध्यक्ष दिनेश जाधव, कामोठा शहराध्यक्ष तसेच पनवेलमधील विविध ठिकाणचे पदाधिकारी शुक्रवारी शासकीय विश्रामगृह येथे उपस्थित राहून यांनी सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा अध्यक्ष यांचे आणि कार्यक्रम अत्यंत छोटेखानी आहे. महाराष्ट्र तसेच देश पातळीवरील अनेक नेत्यांचं लक्ष या पनवेलकडे, रायगडकडे लागलेलं आहे. त्याचं कारण आहे पक्षाला नवसंजीवनी देण्यासाठी आणि माननीय जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांचे हात मजबूत करण्यासाठी आणि रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यांनी जबाबदारी घेतली. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून राहुलजी सोनवणे यांची निवड झाली. त्यांचा इथं सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्याच पद्धतीनं अमोलजी इंगोले यांची परवाच माननीय जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांनी कार्याध्यक्ष म्हणून जिल्ह्याच्या निवड केली आणि माननीय पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे आमचे अध्यक्ष, आमचे मित्र आदरणीय प्रभाकरजी कांबळे यांनी निलेशजी सोनवणे यांच्या माननीय नरेंद्र गायकवाड यांच्या सल्ल्यानुसार त्या ठिकाणी त्यांची निवड केलेली आहे. तर अशा पद्धतीनं या पनवेलमध्ये त्या नियुक्ती झालेली आहे आणि यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी खास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सचिव माननीय सुरेश बार्शीग साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
कांबळे दादा आणि माझे सर्व आंबेडकर चळवळीतील रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, सन्माननीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली, प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली माझी पनवेल शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. मी माझ्या सर्व या नेत्यांना खरोखरच धन्यवाद देईन की माझ्यावर त्यांनी विश्वास दाखवला. गेली पंचवीस ते तीस वर्ष मी आंबेडकर चळवळीत रिपब्लिकन पक्षामध्ये कार्यरत होतो. पद घेत नव्हतो मी कोणतंही, कारण आम्हाला ग्राउंड लेवलला काम करण्याची पहिल्यापासून सवय होती, त्याच्यामुळे आम्ही ते पण माझे बंधुतुल्य प्रभाकरजी कांबळे यांनी मला बऱ्याच वेळा आग्रह केला की आता पदाची कुठल्या तरी धुरा हातात घ्या आणि काम करा. दादांच्या शब्दाला मान देत मी तोही त्यांचा स्वीकार केला. आमचे मोहनजी गायकवाड पण मला बऱ्याच वेळा म्हणत होते का तुम्ही आता प्रमुख पदावर या आणि कार्यरत राहा. त्यांच्या शब्दाला मान देत मी आज या पनवेल शहर पदाची धुरा हाती घेतली आहे. साहेब, याच्या अगोदरही मी पक्षाचं काम करत होतो, आताही करतोय. पदभार घेतल्यानंतर मी साधारणतः महानगरपालिकेचे चार पाच छोटे मोठे प्रश्न आहेत तेही त्वरित मार्गी लावलेले आहेत.
आणि तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या विचारांना आणि स्मृतींना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. आजच्या माझ्या पक्षाच्या कार्याध्यक्षपदाची जी माझ्यावर धुरा दिलेली आहे, जिल्हाध्यक्षांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे, त्या संदर्भात आमचे बंधू आणि पनवेल महानगरपालिका जिल्ह्याचे कार्याध्यक्ष तसेच रायगड जिल्ह्याचे प्रवक्ते प्राध्यापक ॲडव्होकेट हे त्यांनी मिळवलेल्या पदव्या आहेत आणि आम्हाला सांगणं जरुरी आहे. मोहनजी गायकवाड यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपणा सर्वांचे आदरणीय, ज्यांना आम्ही बाबा म्हणतो, सुरेशजी बारसिंग साहेब जे राष्ट्रीय सचिव आहेत आरपीआयचे, त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे कणखर आणि डॅशिंग नेतृत्व नरेंद्रभाई गायकवाड सोबत ज्यांच्याबरोबर मी अख्खा कोकण आणि अख्खा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या कामासाठी पालथा घातलेला होता, ते आमचे मोठे बंधू चिंतामणी दादा सोनावणे हे देखील इथे आहेत. माझे बंधू या जिल्ह्याचे पनवेल महानगरपालिका जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकरजी कांबळे, मला ज्यांचं नेहमी सहकार्य असतं ते आमचे दादा चंद्रसेनजी कांबळे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ अभ्यासक आणि अतिशय उत्कृष्ट वक्ते ते देखील आहेत. त्याचबरोबर माझ्यासोबत ज्यांची इथे निवड झालेली आहे पनवेल शहर अध्यक्ष म्हणून, असे आमचे सोनावणे साहेब इथे आहेत. या सगळ्यांच्या बरोबरीने आज बरं वाटलं, दिनेश जाधव असतील, अनिल जाधव असतील, घोडके साहेब असतील, असे जे जुने जुने माझे कार्यकर्ते इथे होते, हे सगळे कार्यकर्ते इथे मला बघायला मिळतात. खरं तर रिपब्लिकन पक्षाची मध्ये थोडीफार वाताहत झाली होती, काम पनवेलमध्ये तरी थोड्या प्रमाणात थांबलं होतं आणि ते पुन्हा इथे पुनरुज्जीवित करून रिपब्लिकन पक्षाची घोडदौड पुन्हा एकदा इथे सुरू होते. त्याबद्दल इथे बसलेल्या प्रत्येकाचं मी मनापासून अभिनंदन करेलच, पण हे सगळं तुमच्यामुळे होतंय, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं अगोदर मनापासून अभिनंदन. आणि ठरवूया, एक दिवा एक जीवाने आणि एक दिलाने जर आपण काम करू तर पक्षाचं कार्य खरोखरच वाढेल. आज आपल्याला ज्या महानगरपालिकेच्या इथे सीट्स घ्यायच्या आहेत, आपल्याकडे योग्य ते उमेदवार आहेत, आपल्याकडे ताकदवार उमेदवार आहेत, आपल्याकडे लोक आहेत आणि जर आपल्याला ते सगळं पदरात पाडून घ्यायचं असेल तर भावांनो आपल्याला सगळ्यांना एकत्र यावंच लागेल. कसंही म्हणा, पण एकत्र येऊनच काम करावं लागेल, एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. त्या सर्वांना मी आता आवाहन करतो की तुम्ही पक्षाचं काम करताय, आठवले साहेबांचं काम करताय, आम्ही आम्ही तेच करत आहोत. तर एक दिवा एक जीवाने काम करूया, एक दिलाने काम करूया, जेणेकरून पक्षवाढीसाठी आणि सगळ्यांच्याच उन्नतीसाठी त्याचा फायदा होईल.
छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले सर्वांचे मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं रायगड जिल्हा ही क्रांतीभूमी आहे. ज्या क्रांतीभूमीनं अनेक सुपुत्र दिले आणि सर्वात मोठे दोन सुपुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दलितांना मुक्तीचा मार्ग दाखवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या क्रांतीभूमीतील आपण सर्वजण सुपुत्र आहात. त्यामुळे इतर जिल्ह्यांपेक्षा सर्वात जास्त मोठी जबाबदारी तुमच्यावर येऊन पडते, कारण तुमचा वारसा मोठा आहे. तुम्ही छोटे मोठ्या माणसाचे वंशज नाही, तुम्ही फार मोठ्या माणसाचे वंशज आहात. त्यामुळे जे काय कराल ते असं कराल की पक्षाला किंवा इतर कोणत्याही ठिकाणी लाज वाटल्यास काही होणार नाही याची लक्षात घ्या. आज आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये इतक्या संधी उपलब्ध आहेत, त्याचा योग्य प्रकारे आपण फायदा करून घेतला पाहिजे. राजकारणामध्ये पुष्कळ संधी उपलब्ध आहे. महानगरपालिकेमध्ये कमीत कमी आपले आठ दहा नगरसेवक होऊ शकतात, जिल्हा परिषदेला एक दोन मेंबर जाऊ शकतात, तालुका पंचायत समितीला प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतात आणि औद्योगिकदृष्ट्या हा जिल्हा फार पुढे गेलेला आणि त्या दिशेने आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आजची परिस्थिती अशी आहे गायकवाड सर, काही स्त्रियांना असं वाटतंय की पुन्हा मनुस्मृती यावी, मग याच्यासारखं वाईट दुर्दैवी आज देशात तुम्हाला सांगतो की ज्या मनुस्मृतीनं यांची पूर्ण आणि स्त्रियांची आणि दलितांची हत्याच केली होती एक प्रकारे, ती पुन्हा अशी अपेक्षा करणारी माणसं आहेत. ती यांना आपल्याला सुधरवायचं आहे आणि फार मोठे टास्क आहे, हा फार मोठी जबाबदारीचं काम आहे. बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आपल्याला वाचवायचं आहे.
पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतच आहे, परंतु त्यांना आणखी पुढे चांगल्या ठिकाणी आपल्याला संधी देता येईल त्या दृष्टिकोनातून पण आपण भविष्यात प्रयत्न करू. पनवेल सारख्या शहरामध्ये गणेश सोनवणे सारखे कार्यकर्ते, पत्रकार आपल्यासोबत जॉईन करतात, त्यांना आपण पनवेल शहराचा अध्यक्षपदी जबाबदारी दिली. अतिशय ते देखील अभ्यासू आहेत, हुशार आहेत, सगळे त्यांना प्रश्न कळतात, प्रश्नावर वाचा कशी फोडायची, कसे पत्रव्यवहार करायचे, त्यांना जबाबदारी दिल्यापासून त्यांची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नेहमी पाहतो, मला ते सर्व पाठवत असतात. म्हणजे असे हुशार अभ्यासू सगळे कार्यकर्ते आपल्याकडे असताना हा पक्ष आणखी ताकदीने वाढणार आहे. आणि अशाच या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आपल्याला या पनवेलमध्ये जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक निवडून आणायचे. आणि तशी मागणी आदरणीय आमदार अनिल ठाकूर साहेबांनी केलेली आहे. बाशिंग साहेब वेळोवेळी बोलत असतात, प्रकाश मोरे साहेब पण बोललेले आहेत. आणि माझी देखील इच्छा आहे की या अगोदर जे घडलं नाही ते आपल्याला पनवेलच्या इतिहासात घडवायचे. आपल्याला जास्तीत जास्त नगरसेवक इथे मित्र पक्षाच्या सोबत उभं करून त्यांना निवडून आणायचं आहे. आपल्याला जास्त संधी प्राप्त झाली, आपले नगरसेवक त्या ठिकाणी जर निवडून गेले, सत्तेला आपला माणूस असेल तर खऱ्या अर्थाने आपली कामं लिहिल्या पार पडली जातात. मग आपलं काम आहे की आपली माणसं त्या ठिकाणी आपण निवडून आणली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून पनवेलचे सर्वे सर्व भाजपचे नेते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, ज्यांच्याशी आम्हा सर्व नेत्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. माझे.